घराला भीषण आग लागल्याने एकाच कुटुंबातील 7 जणांचा होरपळून मृत्यू. मुंबईतील चेंबूर भागातील घटना. एकाच कुटुंबातील 7 जणांचा आगीत होरपळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मुंबईतील चेंबूर भागात रविवारी पहाटे घडली. चेंबूरमधील सिद्धार्थ कॉलनी भागात गुप्ता कुटुंबीय राहते. पहाटे 4:30च्या दरम्यान गाढ झोपेत असताना घराला भीषण आग लागली. आजूबाजूच्या लोकांनी आगीची माहिती अग्निशामक दलाला दिली, परंतु अग्निशामक दलाचं वाहन येईपर्यंत आगीने रौद्र रूप धारण केलं. त्यात गुप्ता परिवारातील 7 जण गंभीर भाजल्याने त्यांना राजवाडी रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाची 4 वाहने पोचली, परंतु तोपर्यंत आग नियंत्रणाबाहेर गेल्याने गुप्ता परिवारातील सदस्यांना वाचविण्यात यश आलं नाही. मृतांमध्ये 3 लहान मुले, 2 पुरुष आणि महिलांचा समावेश आहे. दरम्यान प्रथमदर्शनी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आगीचं नेमकं कारण शोधण्याचा प्रयत्न पोलिसांकडून होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.